नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज म्हणजे काल रात्री, म्हणजे आजच्याच पहा पहाटे पहाटे अडीच दोन ते तीनच्या दरम्यान बांद्रा येथील सैफ अली खान या सिने अभिनेत्याच्या घरात एकानं घुसून सैफ खान सैफ अली खानवर सहा गंभीर वार केले. त्यानं ज्या अडीच इंची चाकून सैफ अली खानवर हल्ला केला, तो चा चाकूही सैफच्या बरगडीत त्याचा भाग काही अडकून पडला होता. तातडीनं सैफची पत्नी, घरात असलेल्या का कर्म कर्म कर्मचाऱ्यांनी त्याला लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आणि आज सकाळी त्याच्यावर ऑपरेशन करून करण्यात आलं. सध्या सैफ अली खानची प्रकृती स्थिर आहे, मात्र त्याच्यावर हल्ला झाल्यामुळे त्याची मानसिकता जबाब देण्यासारखी नाही असं त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरनी सांगितलं आहे. बांद्रा येथील उच्चभ्रू अशा या सोसायटीत बाराव्या मजल्यावर सैफ अली खानचं घर आणि त्या त्याच्या बाराव्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये चोर घुसला कसा हा पोलिसां पोलीस त्याचा उलगडा करण्याच्या कर तपास सध्या करत आहे. कारण या बिल्डिंगमध्ये असणाऱ्या लिफ्टला <clears throat> ओळख पटविण्यासाठी कार्ड आहे आणि ते कार्ड इन्सर्ट केल्यानंतर त्या लिफ्टचा दरवाजा उघडला जातो आणि मग आपल्याला त्यातून जागोजागी तिथे सुरक्षा रक्षक पण आहेत, तरीही हा चोर घुस हा कोणी घुसखोर आहे सैफच्या घरी घरात घुसलेला, तो कसा काय घुसला हा गुंता वाढविणारा प्रश्न आहे. त्या सी सी टी व्ही मागच्या ज्या बिल्डिंगमधून त्यानं याच्या फ्लॅटमध्ये प्रवेश केला असावा असा एक तर्क ला लढवला जातो. त्या बिल्डिंगच्या सी सी टी व्हीत तो चित त्याचं हालचाल चित्रण झालेली असून त्याच्यावरून त्याला दुपारनंतर आज पोलिसांनी अटक केली असून वांद्रा पोलीस स्टेशनमध्ये त्याला आणण्यात आलं आहे. एकंदरीत महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्थेचं काय चालू आहे हे दर्शवणार हे आहे. दुसरीकडं सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी काल ही परळी येथील व्यापाऱ्यांनी बंद पाडला. पा पांगरी येथे निदर्शनं आणि अगदी डोकं फोडून घेणं, अंगावर ज्वलनशील द्रव्य टाकून पेटवून घेणं असे प्रकार घडले. याच याच्यात बोलताना काल वाल्मिक कराडच्या पत्नी मंजिरी कराड यांनी पहिल्या वेळी माध्यमासमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यात त्या बोलताना म्हणाल्या की निवडणुकीच्या वेळी किंवा एक आपल्या राजकीय फायद्यासाठी सर्वच राजकीय नेत्यांनी माझ्या पतीचा वापर केला आहे आणि आता माझा पती त्यांना नकोसा झालाय की काय अशी वाटण्यासारखी स्थिती पण त्या राजकारण्यांनीच निर्माण केली असल्याचं ती म्हणाली. इथं मी माझ्या पतीनं विधानसभेच्या वेळेस आष्टीचे सुरेश धस, प्रकाश सोळंके आदींना मदत केली आहे. एवढंच नव्हे तर खास लोकसभेच्या निवडणुकीत बजरंग सोनवणेंनाही वाल्मिक कराड यांनी मदत केल्याचं त्यांनी अगदी जाहीरपणे माध्यमासमोर सांगितलं. मग याचा अर्थ वाल्मिक कराड जर धनंजय मुंडेंचे अगदी जवळचे हे तेही मान्य करतात, तर मग पंकजा मुंडेंच्या विरोधात वाल्मिक कराडनं प्रचार केला की काय अशी शंका आता लोक व्यक्त करू लागले आहे. आणि ज्यावेळेस वाल्मिक कराडांची वाल्मिक कराड वंजारी जातीचे असले तरी जात मराठा जातीतील ह्या मंजिरी कराड यांनी हा हे सगळं अगदी उलगडून सांगितलं आहे. आणि त्यांनी मनोज जरांगेंनाही सांगितलं की मी शहाण्णव कुळी मराठा स्त्री आहे आणि वाल्मिक कराड हे माझे पती आहे, त्यामुळं तुम्ही जातीय तेढ निर्माण करणार हे करू नका असं त्यांना हे केलं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जातीय तेढ वगैरे नाही, ज्या पद्धतीनं ज्या निर्घृणपणे संतोष देशमुख यांना संपवण्यात आलं आहे त्या प्रवृत्तीविरुद्धात आमचा लढा आहे. आम आम्ही जिथं मोर्चे काढतो, सभा घेतो, त्या सभेला मोर्चात वंजारी समाजाची पण लोक बरेच लोक असतात, ओबीसीचे पण असतात, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आणि आम्ही त्या जाती जातीत भांडणं लावण्याचा हा आमचा उद्योग नाही, तर एका माणसाचं त्याच्या कुटुंबाचं जे तुम्ही सर्व इस्कोट केला आहे त्या त्या विरोधात मनोज जरांगे पाटील हे बोलत असतात, लढत असतात, असं त्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांचंही म्हणणं आहे. मग <clears throat> एकंदरीत मंजुली कराड यांनी हे असं का वक्तव्य केलं असेल, का त्यांचाही कुणी बोलवतं धनी वेगळा आहे, याचाही आता जनता थांगपत्ता काढेल एवढं नक्की. इकडं काल काही माध्यमांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत असलेला आलिशान सोसायटीतील अगदी आलिशान असा फ्लॅटवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं चार वर्षाचा कर न भरल्याबद्दल नोटीस लावली होती. या नोटिसीचा अर्थ असा असतो की तुम्ही दिलेल्या मुदतीत परत कर भरला नाही तर तुमचं ती जागा किंवा फ्लॅट ताब्यात घेतला जातो आणि करासाठी म्हणून महानगरपालिका तिचा लिलाव पण करू शकते. आणि हे लक्षात येताच आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मंजुली वाल्मिक कराड यांनी हस्ते पर हस्ते कोणाकडून एक लाख पंचावन्न हजार चारशे चार चव्वेचाळीस रुपयाचा कर भरल्याचं पण पुढं आलं आहे. त्यामुळं हे प्रकरण तसं साधंसुधं नाही हे दिसून येत आहे. आणि वाल्मिक कराडचं कुटुंब वाल्मिक कराडला वा वाचविण्यासाठीचा प्रयत्न करत असल्याचं पण दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी जमवलेली ही बेहिशोबी माया पण कायम आपल्याबरोबर राहावी यासाठीही त्यांचे प्रयत्न सुरू आहेत असं दिसतंय. आज खंडणी प्रकरणात केस कोर्टानं वाल्मिक कराड याला न्यायालयीन कोठडी दिली होती आणि त्याच दिवशी वाल्मिक कराडच्या वकिलांनी ठोंबरे यांनी वाल्मिक कराडला जामीन मिळावा असा अर्ज केला आणि आज त्याच्यावर सुनावणी झाली. त्या सुनावणीला सुनावणीत वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख यांचा यांच्या हत्येचा काडी मात्र संबंध नाही. खंडणीचा पण असंच उग राजकीय त्याच्या पोटी गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळं माझ्या आशिलाला जामीन मिळावा अशी त्यांनी मागणी मागणी केली होती. मात्र सी I डीनं जामिनाला विरोध केला आहे आणि त्यांनी त्यांचं म्हणणं कोर्टाला सादर केलं आहे. कोर्टानं अद्याप त्याबाबत काही निर्णय जाहीर केलेला नाही. एकंदरीत संतोष देशमुख प्रकरण गुंतागुंतीचं होत चाललेलं आहे. सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे यांचं पण काय काय आहे हे मी उघड करेल असं काल माध्यमांशी बोलताना मंजुली कराड यांनी सांगितलेलं आहे. आता त्या पुढं काय करतात, खरंच सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळंकेची वेगवेगळी दप्तरं बाहेर काढतात की काय, याकडं आता आपलं लक्ष लागून राहिलं. आणि एकूणच हा संतोष देशमुख प्रकरणात जे कोणी काही बोलतात ते त्या ज्या प्र पद्धतीनं त्यांना त्यांची निर्घृण हत्या केली आहे त्या पद्धतीला आणि त्या प्रवृत्तीला त्यांचा विरोध आहे आणि त्यामुळे ते नियमितपणे संतोष देशमुख प्रकरणाच्या ह्याच्यात आवाज उठवत असतात, हेही तेवढंच खरं. पण सगळेच काही हे नसतात हेही तेवढंच खरं. पण अशा प्रवृत्तीच्या विरोधात बीडमध्ये तेही आवाज उठवणारे आहेत हेही तसं कमी नाही. एकंदरीत आता <clears throat> अगदी काल पहाटे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुं धनंजय मुंडे हे आपल्या मूळ गावी म्हणजे परळीत येऊन दाखल झालेले आहे. आज त्यां आज तर त्यांनी ज्योतिर्लिंगातील एक असलेल्या वैद्यनाथाची पूजा पण केली, तेथील विकास कामाची पाहणी केली. मात्र आपल्या मतदारसंघातील लोकांना शांत करण्यासाठी काय केलंय की नाही याची माहिती काही मिळू शकते. ते त्यांनी करणं गरजेचं होतं, कारण हे जे सुरू आहे संतोष देशमुख प्रकरणात निर्माण झालेलं वादळ, ते वादळ शांत करणं, शमवणं ही काळाची गरज आहे आणि यामुळं सामान्य जनतेला त्रास होत होत आहे. एकीकडं न्याय मागणारी मंडळी आहे तर दुसरी आपली आपण कशी स ही आहोत हे दाखवणारी मंडळी त्या दुसऱ्या बाजूने आंदोलन करत आहे आणि यामुळं हकनाक सर्वसामान्य माणूस, विद्यार्थी, शेतकरी त्याच्यात भरडला जात आहे. त्यासाठी आता सर्वांनी एकत्र येऊन याच्यात यातून मार्ग काढला पाहिजे. तिकडे मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सर्वपक्षीय बैठक संतोष देशमुख प्रकरणी बोलावल्याचं कळतंय. बैठक कधी सुरू होईल आणि त्यातून काय मार्ग निघतो याकडेही आपलं लक्ष राह राहणार आहे. राज्य सरकारनं संतोष देशमुख आणि <clears throat> Suryavanshi, Somnath Suryavanshi यांच्या हत्ये हत्येच्या ह्याच्या संदर्भात न्यायालयीन चौकशी करण्याचं मान्य केलं होतं आणि काल मग दोन्ही याच्यासाठी न्यायालयीन चौकशीसाठी निवृत्त न्यायाधीशांची नेमणूक केली आहे. संदीप <clears throat> मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची चौकशी हे माजी न्यायमूर्ती तहलियानी हे कर करणार असून इकडं सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येच्या प्रकरणी आचलिया हे निवृत्त न्यायाधीश या बाबतीत चौकशी करणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.